महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर ज्यांना बसवलेलं आहे सध्या, ते लोटांगण घालूनच बसवलेलं आहे ना. छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीत गेले होते, ते का लोटांगण घालायला गेले होते का? पेशव्यांनी पेशव्यांनी दिल्लीवरती जाऊन स्वारी केली आणि दिल्ली जिंकली होती, ते का लोटांगण घालायला गेले होते का? आणि आज महाराष्ट्राचे राज्यकर्ते दिल्लीच्या दारातलं पायपुसणं म्हणून जे बसले आहेत त्याला लोटांगण म्हणतात. ज्यांनी आमचा पक्ष चोरला, ज्यांनी आमचं चिन्ह चोरलं, ज्यांनी अशा चोऱ्या आणि लांड्या लबाड्या केल्या, त्यांनी आम्हाला राजकारण शिकवणे दिल्लीचं. तुमच्या आधीपासून आम्ही दिल्लीमध्ये आहोत आणि आम्हाला दिल्ली चांगली माहिती आहे.
त्या अगोदर बॅनर लागले झाले लोटांगण म्हणून. उद्धव साहेब हे त्या ठिकाणी नतमस्तक होताना दाखवले सोनिया गांधी आणि शरद पवारांच्या समोर, त्यांच्या मागे तुम्ही उभे आहात असं बॅनर लागले.
मग मी असेल ना, आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर ज्यांना बसवलेलं आहे सध्या, ते लोटांगण घालूनच बसवलेलं आहे ना. ते लोटांगण वीरच आहेत ना. आतापर्यंत गेल्या साठ वर्षात सगळे मुख्यमंत्री म्हणून दिल्लीला गेले नसले तेवढे हे एक मुख्यमंत्री गेले लोटांगण घालायला. दिल्लीमध्ये फक्त लोटांगण घालण्यासाठी जात नाही, दिल्ली देशाची राजधानी आहे. छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीत गेले होते, ते का लोटांगण घालायला गेले होते का? पेशव्यांनी पेशव्यांनी दिल्लीवरती जाऊन स्वारी केली आणि दिल्ली जिंकली होती, ते का लोटांगण घालायला गेले होते का? सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावला, आम्ही यशवंतरावांचा उल्लेख करतो, तो लोटांगण घालायला गेला होता का? चिंतामणराव देशमुखांनी नेहरूंच्या तोंडावर राजीनामा फेकला केंद्रीय अर्थमंत्री पदाचा, ते का लोटांगण होतं का? हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, udhav thackeray असतील, यांनी दिल्लीशी जी झुंज दिली मोदी शहांच्या जुलमी कारभाराशी, त्या मोगलाईशी, त्याला लोटांगण म्हणता येणार नाही, त्याला स्वाभिमान म्हणतात. आणि आज महाराष्ट्राचे राज्यकर्ते दिल्लीच्या दारातलं पायपुसणं म्हणून जे बसले आहेत त्याला लोटांगण म्हणतात. महाराष्ट्राचा इतिहास या लोकांनी समजून घ्यावा. ज्यांनी आमचा पक्ष चोरला, ज्यांनी आमचं चिन्ह चोरलं, ज्यांनी अशा चोऱ्या आणि लांड्या लबाड्या केल्या, त्यांनी आम्हाला राजकारण शिकवणे दिल्लीचं. तुमच्या आधीपासून आम्ही दिल्लीमध्ये आहोत आणि आम्हाला दिल्ली चांगली माहिती आहे. आणि त्या सोनिया गांधींच्या पाठिंब्यावरच्या सरकारमध्ये आपणही मंत्री होतात महाशय, हे लक्षात घ्या.